बघा, दसादशे काही दराने एका रकमेचे सरळ व्याज हे मुद्दलाच्या 1/4 होते. जर व्याजाचा दर मुदती एवढा असल्यास दसादशे व्याजाचा दर किती सर, असा प्रश्न आहे. सोडवण्यासाठी प्रत्येक गणिताला सूत्र हे असतेच. याही गणिताला सोडवण्यासाठीचं सूत्र मित्रांनो असं आहे, आर बराबर आय गुणिला 100 याला भागीला पी गुणिला एन. हे सूत्र आहे. आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट अर्थात व्याजाचा दर, आय म्हणजे इंटरेस्ट अर्थात व्याज, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल, एन म्हणजे नंबर ऑफ इयर म्हणजेच मुदत. आता गणितातलं हे वर्णन गणित पटपट करायचं आपल्याला, लक्षात घ्या. हे गणितातलं वर्णन वाचा. व्याजाचा दर मुदती एवढा म्हणजे याचा अर्थ व्याजाचा दर, इथं व्याजाचा दर आणि मुदत यामध्ये एकरूपता साधर्म्यता पाहावयास मिळते असं गणिताचं वर्णन म्हणते की व्याजाचा दर मुदती एवढा असल्यास दसादशे व्याजाचा दर किती काढायचा या सूत्रानुरूप लक्ष द्या. आता हे सूत्र परत इथं लिहितो, आर बराबर आय गुणिला 100 याला भागीला पी गुणिला, गडबडीनं गणित करायचं कारण मला थोडंसं काम. हे सूत्र मांडलं सरनं. आता लक्षात घ्या मित्रांनो, आर बराबर या आयच्या ठिकाणी काय मांडायचं, या व्याजाचं वर्णन गणितात काय आलं, एका रकमेचे सरळ व्याज हे मुद्दलाच्या 1/4 होते. मुद्दल किती माहीत नाही, मुद्दलीसाठी मात्र हे पी अक्षर वापरतात हे आम्हाला माहीत आहे. एका रकमेचे सरळ व्याज मुद्दलाच्या 1/4, मुद्दल पी आहे आणि पीचे 1/4 ही प्रोसेस संक्षिप्त रूपानं करा. पी छेद 4 हे पीला एक गुणिला आहे, एक गुणिला पी म्हणजे पी छेदस्थानी 4, हे आयच्या ठिकाणी मांडा. मांडले सर, याला गुणिला 100 भागीला पी. आता इथं आपण यांच्या ठिकाणी आर लिहू शकतो कारण गणिताचं हे वर्णन व्याजाचा दर मुदती एवढा असल्यास म्हणजे व्याजाचा दर आणि मुदत यामध्ये साधर्म्यता एकरूपता आहे. याचाच अर्थ हे एन म्हणजेच आर, एन म्हणजे नंबर ऑफ इयर अर्थात मुदत, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट अर्थात व्याजाचा दर, व्याजाचा दर आणि मुदत यांच्यामध्ये एकरूपता असल्यामुळं या सूत्रातल्या यांच्या ठिकाणी आम्ही हे आर मांडू शकतो, आपल्याला गणिताप्रत जाणं सोपं व्हावं म्हणून. ओके, मग आता हे आर इकडं परस्पर विरुद्ध बाजूने येताना ते गुणीला होणार, या आर सोबत झाले गुणीला, हे आर कटले. आता इथं पी छेदस्थानी 4 गुणीला 100 राहिले आणि छेदस्थानी पी राहिले. ओके, आता लक्षात घ्या, या 4ला 4ने या 100ला भागा, भाग गेला 25 न सर, म्हणजे हा गुणाकार इकडं आर वर्ग आणि समोर इकडं पी गुणीला 25, आता भागीला पी राहिले हे. ओके, या पीला सुद्धा पी कटले सर, आर वर्ग बराबर 25. आता हे वर्गपद घालवायचं, आपल्याला नुसता आर पाहिजे, म्हणजे ही 25 संख्या वर्गमुळात आणि या 25चं वर्गमूळ लेकरांनो 5. हे या प्रश्नाचं उत्तर पर्यायात नाही, म्हणून हे गणित तुमचं चुकलं का असा विद्यार्थ्यांचा प्रश्न. एखाद्या वेळी चुकलंही असेल, माझ्या मते इथं दसादशे व्याजाचा दर हा 5 असावा. लेकरं हा डाऊट पुन्हा विचारतात, म्हणून पुन्हा पद्धतशीरपणे याचं गणित काही वेगळं येते का लक्षात घ्या. सूत्र परत मांडतो, आर बराबर आय गुणीला 100 याला भागीला पी गुणीला एन आहे. आर बराबर हे पी छेदस्थानी 4 याला गुणीला 100 भागीला इथं पी गुणीला आपण आर केलेला आहे. आर इकडे गेल्यामुळं एक पद कॅन्सल करतो, ही पायरी. हे आर इकडे गेल्यामुळं आरचा वर्ग झाला पी छेदस्थानी 4 गुणीला 100 आहेत. आता छेदस्थानी पी राहिला. ओके, आता आर वर्ग करू बराबर हे पी छेद 4 आणि गुणीला हे 100 छेद पी असं जर मांडलं तर मला असं वाटते तुम्हाला अपेक्षित असलेलं उत्तर मिळेल. हे 100 छेद पी आपण इथं अशा पद्धतीनं मांडले सर. आता लक्षात घ्या, या पीला पी कटला सर, आर वर्ग बराबर 100 आणि छेदस्थानी 4 उरले. आता हे वर्गपद घालवा, आर एकटा करा. वर्गपद घालवायचं म्हणजे ह्या समोरील संख्या वर्गमुळात. ओके, आता लक्षात घ्या, आर बराबर ह्या 100चंही वर्गमूळ करा आणि 4चंही वर्गमूळ करा. 100चं वर्गमूळ सर 10 आणि 4चं वर्गमूळ 2. आता आर बराबर हा भाग अर्थात 5.5 न गेलेला. एखाद्या वेळेस तुमच्या उत्तरात 5.5 हे उत्तर आहे का बघा. असं जर असेल तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो 5.5 पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके.